हाय नमस्कार सगळ्यांना. आज काय सकाळपासून व्हिडिओच नाही आला, टाइम बी नाही भेटला आणि ही पण नव्हतं जरा घरी बाहेर गेलत, त्याच्यामुळं फोन पण नव्हता घरी, त्याच्यामुळं पण नाही काढणं झालं. आणि पुन्हा तीन वाजता फोन आला तर आहे घरी नव्हतं, मग नाही काढला. बाळाला काय आणले पप्पानी?
काय?
पॅम्पर्सचा पुडा आणि ही कुरकुऱ्याचा पुडा, चिप्स. खाती तू? खाती का? खाती? मग खा. आत्ताच घेतलाय तिनं, काढा तिच्या हातात बघ कशी आराटती.
मग राहू दे.
ग
खेळते, खेळू दे.
तर खेळती, रडायला लागल्यावर राहत नाही, त्याच्यामुळे खेळू दे तिला. मस्त अशा चालल्यात बाजरीच्या भाकरी उकडून बटाट्याची छान भाजी करायची आहे. आपण प्रसाद दोघ जण गेले ते बाजार आणायला, तर येत्याल थोड्या वेळाने. मग आम्ही जाऊ काय काय बाजार आणलाय. आमच्यात आठवड्यातून एकदाच जायचं असतं बाजार आणायला. संपल्यावर भाजीपाला हे सगळं घेऊन यायचं, मंडईत सगळं असतं ना. आईने आणला होता गेले कुठल्या वारी आणला होता बाय? सोमवारी आणला होता मला वाटतं.
सोमवारी. हम्म.
म्हणजे रविवारी आम्ही चाललो होतो, आई म्हणल्या नका जाऊ, मी जाणार आहे उद्याच्याला, मग आणते. तर मस्त असं बाळाला स्वेटर वगैरे सगळं आणलं होतं. तर आता मी तिला स्वेटर ही घालायचे, पण म्हणलं एवढ्या भाकऱ्या टाकून घ्यावा. तर आताची साडेसहा वाजले असते, साडेसहा पावणे सात. तर काय नाही मग अजून आपल्याला कवा आहे करंजा शंकरपाळ्या करायच्या?
हम्म.
बाळाच्या हाताने केलेत की.
केले होय.
हम्म.
जायचं बाळाच्या आत्याकडंच खाया मग, नाहीतर द्या म्हणायचं उद्या पार्सल पाठवून.
<laughs> बाळाच्या हाताने केल्यात करंजा आणि शंकरपाळ्या. आणि बाळ चिवणी चिवणीची इतकी आठवण काढते, इतकी आठवण काढते ना, नुसतं रातसार झोपलं नाही. आयला विचार झोपले का हो?
नाही ना, पोरींचं ध्यान करतय रातभर
रातसार जागा आहे नुसतं जुळीत ना.
आणि झोपीतच करतय इंगे इंगे झोपीतच वराटते.
इंगे ते वहिनी म्हणा येत नाही म्हणून इंगे म्हणते ती. आणि तशीच आराटते या. ती ध्यान होते अनुष्काचं, अनुष्का सारखं घ्यायची तिला. चला तर झाल्या भाकरी मस्त अशा का इकडे बाजरीच्या भाकरी करून ठेवल्या ते. तर बाजरीच्या भाकरी मऊ चांगल्या नाहीत लागत है ना बाय, त्याच्यामुळे त्याला असं पसरून ठेवल्या ते.
हम्म.
इकडं बाळ पण हाय खेळतंय, ह्या चिप्सच्या पुड्याच्या मागं लागले. तर आलता मध्येच मम्मीचा फोन व्हिडिओ कॉल बघायला बाळाला, त्याच्यामुळं मधनं स्टॉप केला व्हिडिओ. इकडं कुकरला लावल्यात बटाटे उकडायला. तर मस्त अशी बटाट्याची भाजी आणि भाकरी खायला या सगळीजण. झाला तर आमचा पण स्वयंपाक वगैरे होत आला. काय देखी ग आजी, आजी चिप्सचा पुडा आवडतो का तुला बाळ? इकडून धावतो बाळ. आवडतो चिप्सचा पुडा?
चिप्सचं पुढं आज प्रसादला कपडे आणायला गेलते हे, मग त्यावेळेस मॉलमध्ये जाऊन गार पण लागतं त्याच्यामुळे पॅम्पर्स पण आणले आणि हे चिप्स आणले. उद्या उपवास आहे त्याच्यामुळं. तर ती बाळ मागते. हा धर, हात बी लावून दे नाही मला, हात लावले की आरडते. आरडते ना तू, सगळं बघ. हाय म्हण हाय. तिला झेपत नाही पण तरी धरती. तर बाय सगळ्यांना. आणि कसा वाटतो व्हिडिओ सांगा कमेंट करून. ये चिप्स खायला. हा.